हाय हॅलो नमस्कार, Madhura's Cook and Creationमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी हळदीचं लोणचं म्हणजेच ओल्या हळदीचं लोणचं याची रेसिपी घेऊन आलेली आहे. तसं तर बऱ्याच जणींना माहीत असेल हे लोणचं, पण मी माझ्या पद्धतीने कशी करते ती मी तुम्हाला सांगणार आहे. आणि कसं असतं, ज्या ज्या ऋतूत ते ते लोणचे खाणे चांगले. म्हणजे बघा, आता ही हळद हिवाळ्यात मिळते, म्हणजे त्याच्या मागं पण काहीतरी असणार ना की बाबा हिवाळ्यात थंडी असते, सर्दी खोकला असतो, मग ह्या लोणच्या आणि आपल्याला हळद चांगली असते शरीराला. आपण बघा दुधातसुद्धा हळद टाकून पितो, म्हणजे त्या त्याप्रमाणे हळद त्या दिवसात मिळते, म्हणजे आपण त्या दिवसात हळद खाल्ल्यावर चांगली असते, म्हणून हळदीचं लोणचंही खाल्लेलं पाहिजे. आता त्यासाठी मी आता इथे मी मोठे मोठे असे हळकुंड घेतलेले आहेत, ओले ओले हळकुंड, आणि छान स्वच्छ धुवून घेतले. तर कारण काय असतं, मातीत असतं, त्याच्यामुळं त्याला माती आणि लोणचं हा प्रकार असा आहे की एकदम स्वच्छतेनेच करावं लागतं, नाहीतर लोणचं खराब होतं. मेहनतीचं काम आहे. मग आंब्याचं झालं, लोण लिंबाचं झालं, मिरचीचं झालं किंवा हळकुंडाचं झालं. आता ते मी स्वच्छ एकदम त्याची माती काढून छान पुसून घेतलेले, कोरडं केलेलं, त्याला थोडंसंही पाणी राहू दिलं नाही. आणि साहित्य घेतलेलं तुम्हाला दाखवलं आता काय काय घेतलं होतं ते. आणि आता सर्व मी हळकुंडाचे त्याचे वरचं साल काढून घेतले. बघा हातसुद्धा खूप पिवळा होतो, पण छान खूप छान लागतं लोणचं. आणि जरी आवडत नसलं तरी खावं खरंच हे हळकुंडाचं लोणचं हिवाळ्यामध्ये. आणि मी आता ते मोठ्या खिसणीने छान खिसून घ्यायला लागलेले, त्याचे तुकडे नाहीत करून घेतलेले. कसं हळकुंड म्हणजे थोडं कडवटपणा असतो, मग त्याचे तुकडे मोठे झाले तर ते एकदम जरा थोडंसं खायला कचकच लागतं. आणि खिसून केलं की ते पातळ आणि छान लागतं चव, खायला पण काही एवढं वाटत नाही. आता मी ते अद्रक घेतलं होतं, त्या अद्रकचे पण साल काढून स्वच्छ करून घेतलं होतं आणि ते पण मोठ्या खिसणीने खिसून घ्यायला लागले. अद्रकने ह्या लोणच्याला छान चव लागते आणि त्याच्यामुळे अद्रक पण आपण टाकून घेऊया. आणि मी मोठं खिसून घेतलेलं आहे ते. अशा प्रकारे आता अद्रक पण खिसून झाले माझं. बघा आता दोन्हीही छान पातळ आणि लांब लांब असं खिसून झालेले आहे. आता मी मिरची आता मिरची मी ताजी म्हणजे सर्वच ताजं घ्यायचं आहे. मिरची पण मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ताजी मिरची कशी ओळखायची, तर मिरची अशी कडक असते आणि त्यातलं बी पांढरं असतं. आणि जर मिरची शिळी असेल तर ती कडक नसते आणि आतलं बी काळपट झालेलं असतं. शक्यतो कुठल्याही लोणच्याला ताजंच सर्व जिन्सा वापराव्या. आणि मी मिरच्या जास्त घेतल्यात, कारण कसं मिरचीने एकदम छान चव लागते, आंबट, त्यानंतर असं थोडं तिखट, लिंबाचं, परत कडवट, सर्वच म्हणजे असं लिंबाची आंबट चव, हे चव लागावी म्हणून जरा मिरची पण मी जास्त घेतली. आणि एका एका लिंबाचा मी रस पिळून गेले, जास्त नाही घेतलेला. काढ कारण काय होतं, लिंबाचा रसाने पाणी सुटलं, कारण त्यात मीठ पण आपण भरपूर टाकतो. मग जास्त पाणी झालं की ते हळकुंडाचं जं खिसलेलं आहे ते त्याच्यात म्हणजे असं मऊ पडतो ते लोणचं आणि मग छान लागत नाही. जेवढं कडक राहील तेवढं लोणचं तेवढं छान लागतं. आता मी ह्याच्यात मी आपल्या आंब्याच्या लोणच्याला मोहरीची जी डाळ मिळते ती टाकलेली आहे. घरी मी मोहरी नव्हती बारीक केलेली, मीठ टाकून घेतलेले. आणि गॅसवर मी आधीच ग तेल गरम करून फोडणीसाठी ठेवलं होतं आणि थोडीशी तडतडण्यासाठी मोहरी, म्हणजे तेल गरम झाले का ते पाहण्यासाठी टाकले होते. जास्त नाही टाकले कारण आपण मोहरीची डाळ टाकलेली आहे म्हणून. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं छान सगळं मीठ सगळीकडे, आणि मीठ जरा जास्तच टाकायचं कारण मिठाने कसं लवकर खराब होत नाही कुठलंही लोणचं. करून पहा, खूप छान झालं होतं. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.